केलेले आहे, त्याचे स्मरण करा. पंचपरमेष्ठींना डोळ्यासमोर ठेवा. अरिहंत प्रभूंना पहा, त्यांना पाहत राहा. तेच आपल्याला या भवातून तारणारे आहेत. आपलं सगळं दुःख दूर करण्यासाठी पंचपरमेष्ठींची शरण घ्या. सर्व काय आहे हे सर्व नश्वर आहे. मी शाश्वत राहणारा आत्मा आहे. या शरीरापासून मी अत्यंत भिन्न आहे. मी कोणाचा नाही, कोणी माझे नाहीत. मी कसा आहे? एकटाच आहे. त्या एकत्वाची साधना करा. हे आपण कोणा कोणाला घेऊन आलो नाही आणि कोणाला घेऊन जाणार नाही. आपण धीर राहा, भिण्याचं काहीही कारण नाही. आपण असं अनेक भव फिरलेलो आहोत, आता घाबरायचं कारण नाही. या शरीरामुळे तुम्ही कमजोर होऊ नका. आपली साधना दृढ ठेवा, घाबरायचं नाही. कशाला घाबरायचं? शरीर शरीरामध्ये आहे, आपण आपल्यामध्ये आहे. मी चैतन्यमय जीव आहे हे विसरायचं नाही. शरीराच्या वेदना शरीरामध्ये आहेत, आपण त्यापासून भिन्न जीव आहोत. अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध. हे प्रभो, तुम्ही मला शरण आहात. मोक्षाला जाईपर्यंत मी जैन धर्मामध्येच राहणार. मला जैन धर्माचीच प्राप्ती हो, मला खरे देवशास्त्र गुरुच प्राप्त होत. मोक्षाला जाईपर्यंत मी ब्रह्मचर्याचं पालन करणार. मला माझ्या आत्म्याचं स्मरण राहो. मी जीव आहे हे कधीही विसरायचं नाही. आपण ही शरीर, ही पर्याय हे आपलं नाहीये. आपण जीव आहोत, चैतन्यमय आहोत, आपण ज्ञानानंद स्वभावी आहोत. मी जीव जाणणारा आहे, अनादी काळापासून आहे आणि अनंत काळ राहणार आहे. त्यामुळं या पर्यायाशी एकत्व न करता, ह्या शरीराशी एकत्व न करता आपल्या जीवाला जाणार, तोच आहे आपण, बाकी काहीही नाही. कोणाशी कसलाही संबंध नाही. प्रत्येक जीव एकटा आहे आणि प्रत्येक जीव स्वतंत्र आहे, स्वाधीन आहे. आपण पराधीन नाही. मी स्वतंत्र अनंत गुणांचा, अनंत शक्तींचा पिंड आहे.
आपण कमजोर नाहीये, आपण शक्तिहीन नाहीये, तुमच्यामध्ये अनंत शक्ती आहे. हा, अरिहंत सिद्ध म्हणायचं, प्रभूंना पाहायचं. पहा अरिहंत प्रभूंना, अनंत चतुष्टयाचे धारक ते प्रभू आहेत ना. हा, त्यांना विसरायचं नाही. मोक्षाला जाईपर्यंत मी अरिहंत सिद्धांची शरण घेणार, मी मोक्षाला जाणार, मी सिद्ध होणार. व्हायचंय ना सिद्ध तुम्हाला? हा, होणार होणार मी. हा, अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध. मी कोणाचा नाही, कोणी माझे नाहीत. जिथं शरीर आपलं नाही तिथं कोण आहे आपलं? हा, म्हणून आपल्या एकत्वाची साधना करा. एकत्व ही शिव सत्य है, सौंदर्य है एकत्व में, स्वाधीनता सुख शांति का आवास है एकत्व में. एकत्व, एक एकटेपणाचा काय आहे निर्णय करा. मी कोणाचा नाही, कोणी माझे नाहीत, नव्हते, असणार नाहीत. आणि हे एकत्व आनंद देणार आहे. हे एकत्वाची साथ सोडायची नाही. आपलं काय आहे, हे क्षणिक कोणामध्ये काय आहे अडकायचं नाही, सगळा मोह सोडून द्यायचा. मी दीक्षा घेणार, मी मोक्षाला जाणार. घ्यायची का दीक्षा? दीक्षा घ्यायची का? हे जीवा, हे क्षपकराज, आपण काय आहे महान असं व्रत धारण केलेलं आहे. आपण बारा वर्षाची उत्तम अशी संलेखना धारण केलेली आहे. आपण महान पुरुषार्थी आहात, आपण महान जीव आहात. बिलकुल भयभीत होऊ नका. आपली साधना, आपले परिणाम फार महत्वाचे आहेत. आपण आनंदी राहा. हा, शरीराचं परिणमन पाहून दुःखी होऊ नका. मी आनंदी आहे.